नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन सर्वत्र हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्याचा महोत्सव देशभर सुरू आहे. सर्वांमध्ये एकता, देशप्रेम निर्माण व्हावे, देशाबद्दल आत्मीयता निर्माण व्हावी. 15 ऑगस्ट स्वातंत्र्याच्या आनंदोत्सवामध्ये सर्वांना सामावून घेण्याच्या उद्देशाने भारत सरकार, महाराष्ट्र शासन यांच्या आदेशान्वये व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सूरजदादा चव्हाण साहेब यांच्या आदेशाने डोंबिवली येथे युवक जिल्हा सचिव ज्ञानेश्वर आलम व कल्याण डोंबिवली युवक पदाधिकारी यांनी 15 ऑगस्ट 2024 रोजी पुढाकार घेऊन डोंबिवली इंदिरा गांधी चौक परिसरात नागरिकांना, रिक्षाचालकांना, शाळेतील मुलांना, कल्याण डोंबिवली महानगरपालिका वाहन चालकांना तिरंगा झेंड्याचे वाटप करून झेंड्याचे महत्त्व, त्यांचा सन्मान, राष्ट्रगीत याविषयी संबंधितांना माहिती दिली. जवळपास 1000 झेंड्याचे वाटप यावेळी करण्यात आले. याबद्दल परिसरातील नागरिकांनी सुद्धा समाधान व्यक्त केले. राष्ट्रवादी युवक कार्याध्यक्ष तुषार संतोष म्हात्रे, जिल्हा सरचिटणीस निमेश प्रभाकर पाटील, जिल्हा सचिव ज्ञानेश्वर आलम, युवक डोंबिवली शहर अध्यक्ष शशिकांत सुरेश म्हात्रे, 143 विधानसभा कार्याध्यक्ष सुनील फळदेसाई साहेब यांच्यासह धीरज लवंदे व अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. झेंड्याचे वाटप केल्यामुळे सर्वांमध्ये देशाभिमान जागृत झाल्याचे दिसत होते.
वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय.
भारत माता की
जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
माननीय श्री अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आज 78वा स्वातंत्र्य दिन आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी कल्याण डोंबिवली जिल्ह्यातर्फे डोंबिवली शहरात आयोजित करत आहोत आणि त्यात माझे सहकारी आलम साहेब असतील, निमेश पाटील साहेब असतील, आमचे युवकचे अध्यक्ष शशिकांत म्हात्रेजी असतील, आमचे वरिष्ठ, आमचे मार्गदर्शक, आमचे सहकार्य फळदेसाई साहेब असतील आणि इतर पदाधिकारी यांना एकत्रित घेऊन आम्ही जसं मुख्यमंत्र्यांनी हर घर तिरंगा हा कार्यक्रम राबवला आहे, तोच आमच्या युवकांकडनं आम्ही देशाबद्दल लोकांना प्रेम जागृत करण्यासाठी तिरंगा वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे.
आदरणीय अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली 78वा आपला स्वतंत्रता दिन आपण साजरा करत आहोत. कल्याण राष्ट्रवादी पक्षातर्फे आपण कल्याण-डोंबिवली जिल्हा आपले अध्यक्ष माननीय श्री तुषार म्हात्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा उपक्रम, आज झेंडा वाटप हा उपक्रम राबवलेला आहे.
राष्ट्रवादी पक्षातर्फे आमचे मार्गदर्शक आप्पा शिंदे,
आमचे मार्गदर्शक आप्पासाहेब शिंदे हे सुद्धा, त्यांच्यासुद्धा मार्गदर्शन फळदेसाई साहेब, सरचिटणीस
सुनील फळदेसाई साहेब, डोंबिवली युवक अध्यक्ष शशिकांत म्हात्रे,
आपले सरचिटणीस निमेश पाटील साहेब, आपले डोंबिवली शहर अध्यक्ष शशिकांत म्हात्रे साहेब आणि सर्व आपली ही पदाधिकारी यांच्या सहकार्याने आज आपण हा तिरंगा झेंडा वाटपचा कार्यक्रम संपन्न करत आहोत.
पदाधिकारी,
आणि या या आणि मी डोंबिवली कल्याण जिल्ह्याचा सचिव या
सचिव निमेश, तुझा नाव.
नात्याने मी ज्ञानेश्वर वासुदेव आलम आज हे कार्यक्रम साध्य करत आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.